नमस्कार, मी सुरेखा कुडची, म्हणजेच सन मराठीवरील जुळली गाठ ग या मालिकेतील तुम्हा सगळ्यांची आवडती दामिनी मुजुमदार. आत्ताच आम्ही आपल्या सन चॅनलचा दिवाळी इव्हेंट केला आणि केला म्हणजे अजून चालूच आहे, अजून आम्ही त्याच गेटअपमध्ये आहोत. पण माझं गाणं शूट झालेलं आहे, माझं डान्स शूट झालेलं आहे लावणी, आणि तिथलं तो थोडासा थकवा बाजूला करून काहीतरी एक उत्साह यावा म्हणून आम्हाला एक जबाबदारी सोपवले. आम्ही एक गेम खेळतोय, त्याच्यातनं थोडंसं बाहेर पडण्यासाठी मला एक पणती दिली गेली आहे, जी आपण रेग्युलर दिवाळीला लावतो ती, आणि ही मला माझ्या पद्धतीने रंगवायची आहे. ॲक्च्युली हातात ब्रश पेंटिंग वगैरे मी कधी केलं नाहीये, पण तरी सुद्धा बघूया, प्रयत्न करून बघूया काय होतंय ते. पणती रंगवण्याचं नाही बाबा, हे तुम्हीच मला पहिल्यांदा कामाला लावलंय. मी तुम्हाला माहिती आहे, मी सुनांना कामाला लावणारी आहे, मी काम न करणारी आहे, पण तुम्ही मला कामाला लावले. पण बघू, प्रयत्न करते मी.
बरं ताई, दिवाळी म्हटलं की फराळ आलाच. तुम्हाला स्पेशली किती म्हणजे फराळ बनवायला आवडतं आणि खायला कुठलं आवडतं सगळ्यात जास्त?
फराळ बनवायला नाही, मला फराळ बनवायला अजिबात आवडत नाही. मुळात ते सगळे असे तळणारे पदार्थ, ते तेलासमोर बसून बसून एका पॉइंटला ना ते खायची पण इच्छा होत नाही. त्यामुळे कोणी बनवून खायला दिले तर मला नक्की आवडतील, मला खायला आवडतं. हो, नक्कीच मालिका एक नंबरला आहे, लोकांना आवडतीये आणि स्पेशल असणारच आहे. त्याला कारण आणखीन पण एक आहे की आमच्या मालिकेचं शूटिंग कोल्हापूरला चालू आहे आणि कोल्हापूर सगळ्यात आवडतं ठिकाण म्हणण्यापेक्षा माझं सासर आहे आणि माझी कर्मभूमी, जिथून माझ्या कामाची खऱ्या अर्थाने सुरुवात झाली आपण म्हणूया, ते म्हणजे कोल्हापूर. सो त्यामुळे जरा या वर्षीचे गणपती, दिवाळी हे सगळे सण आम्ही कोल्हापुरात साजरे करतोय.
कुठला फराळ डेडिकेट करायला आवडेल आणि का?
माझ्या धैर्याला विचार करावा लागेल, पण मला वाटतं मी त्याला शंकरपाळी किंवा म्हणजे गोड शंकरपाळी किंवा बेसनाचा लाडू, कारण माझा लेक खूप छान आहे, खूप गोड आहे, माझा लाडका आहे, माझ्या आज्ञेबाहेर नाही आहे, तर त्यामुळे त्याला मी बेसनाचा लाडू किंवा शंकरपाळी, कारण हे दोन्ही पदार्थ मला आवडतात. बाई, शाळेत असताना सुद्धा हे असलं कधी कधी केलेलं नाही रे बाबा, खरंच. साधारण माझ्यात असं काहीतरी कला आहे हे मला आत्ताच जाणवतंय.
ताई, कंदील बनवणं वगैरे सुद्धा झालं असेल ना म्हणजे शाळेत असताना?
ते तेवढ्यापुरता मार्क्स मिळवण्यापुरता थोडंसं, पण बाकी हे असले गुण नाहीच.
ताई, दिवाळी म्हटल्यावरती म्हणजे शाळेतून काही गृहपाठ वगैरे किंवा काही काय आठवणी आहे?
शाळेच्या आठवणी, अभ्यास, हा हे बघा, सारखा आपला अभ्यास अभ्यास अशी मी नव्हतेच कधी. परीक्षा आली की अभ्यास करायचे. खूप अभ्यास करून डोक्याला त्रास कधी दिला नाही. तेवढं केलं असतं तर मी कदाचित नोकरी बिकरी केली असती खूप छान, इथे आले नसते. पण लहानपणीच्या दिवाळीची जी मजा होती ना, ती मात्र आता नक्कीच राहिलेली नाहीये. पूर्वी आम्ही राहायचो लहानपणी ना, आजीकडे दिवाळीला जायचो, तर तिथे अंगण होतं. मग अंगण पार प्रॉपर असं छान दिवाळीच्या आधी सारवलं जायचं, एक लेवल केलं जायचं. संध्याकाळी 4-5 वाजले की आम्ही गेरू म्हणतात ते, लाल माती असते ती पूर्ण सारवून सुकवायचो. मग ठिपक्यांचा कागद घेऊन बसायचो, रांगोळी काढायचो, मग रांगोळीचं पुस्तक, ते पाट घेऊन तिथे सगळ्या रांगोळ्या मांडायच्या. ही जी मजा आम्ही लहानपणी अनुभवली ना, ती मला आता कुठे जाणवत नाही. म्हणजे आहे दिवाळी आहे, ठीक आहे, कपडे, नवीन कपडे आपण आम्हाला फक्त वर्षातनं एकदा म्हणजे दिवाळीला मिळायचे. आता जर असं होतं की आपण गेलो जरा मॉलमध्ये तर अरे छान आहे आणि घेतलं, तर दिवाळीची अशी मला मजा वाटत नाही आता फार, जी पूर्वी होती लहानपणी आमच्या. मला वाटतं याच्यापेक्षा जास्त मला काही जमेल असं वाटत नाहीये. दाखवू का? मला कळत नाहीये, पण मी फक्त तुम्हा लोकांसाठी हे केलेलं आहे. आता हे कसं झालंय याचं उत्तर तुम्ही नक्की कळवा. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप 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 शुभेच्छा.